नमस्कार मंडळी, आताच्या ठळक बातम्या, आजच्या टॉप 25 ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. प्रतीक्षा संपली, अखेर उदयनराजेंना साताऱ्यातून बीजेपीने उमेदवारी केली जाहीर. मोठी बातमी, मनोज जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला. अवघ्या देशाचे महाराष्ट्राकडे डोळे, हे ओपिनियन पोल आणि भाजपाचं वाढलं टेन्शन. माढ्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का, माजी आमदारांनी दिला राजीनामा. 26ला आणि शरद पवारांना राष्ट्रवादीत कर. बारामतीत अजित पवार डमी उमेदवार म्हणून अर्ज दाखल करण्याची शक्यता. बँक खातेधारकांना धक्का, कर्ज राहिलं दूर, खाता खात्यातून काढता येणार नाही सुद्धा अवघे 15,000 रुपये. ज्वारीची भाकर गोट 10 ते 20 रुपयांनी स्वस्त, ग्राहकांना दिलासा, शेतकऱ्यांना मात्र बसणार फटका. विमा कंपन्यांना खरीप पीक विमा योजनेत 100% भरपाई देण्याची सक्ती, पण कंपनीला निर्णयाला महत्वाकांक्षा. सामान्यांचे अच्छे दिन, 7 महिन्यानंतर गॅसच्या दरात 300 रुपयांची कपात. दूध उत्पादकांसाठी गोड बातमी, 52,951 उत्पादकांच्या खात्यावर तब्बल 6 कोटी 8 लाख रुपयांचे अनुदान जमा. प्रसिद्ध ऊस जातीच्या पर्यायी पर्याय तर 16,202 या नवीन जातीबाबत शेतकऱ्यांमध्ये क्रेज वाढली आहे. भारत युरिया उत्पादनात स्वावलंबी होईल आणि आयात 2025 पर्यंत पूर्णपणे थांबेल. महाराष्ट्राच्या या बाजारात सोयाबीनचे भाव केवळ 2300 रुपये प्रति क्विंटल राहिला. शेतकऱ्यांची निराशाच हातीपदरी पडली. महाराष्ट्रात टोमॅटो 5 रुपये किलो झाला तर शेतकरी खर्च सुद्धा भरू शकत नाहीत, भाव खाली याच्या पडेल का? बारामतीमध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या, पाटबंधारेशिवाय पोलिसांच्या जाचाला कंटाळून उचलले शेवटचे पाऊल. तुरीच्या भावात काही ठिकाण थोडीशी नरमाई. कापूस उत्पादकाच्या अंदाजे 15 लाख गाठींनी वाढवला भाव, पातळीवर मात्र कायमच राहणार. सोयाबीनमध्ये काहीशी सुधारणा. कापूस, सोयाबीन, गहू, हरभरा यांचे काय आहेत भाव? राम मंदिराचा प्रश्न फारच पूर्वी सुटला असता, परंतु मोदींचे काँग्रेसवर गंभीर आरोप. टोयोटा ही कार 5.50 लाखांना होणार स्वस्त, नितीन गडकरींचा असा तयार केला प्लॅन. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, यंदा मान्सून चांगलाच, हवामान विभागाचा अंदाज. शेतात काबाडकष्ट करणाऱ्या आईचा मुलगा आता झाला फौजदार. शेतीसाठीच्या वीज दरात 12% वाढ, शेतकऱ्यांना मोठा धक्का. काँग्रेसनं दिलेलं आश्वासन कधीसुद्धा पूर्ण करत नाहीत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली टीका. पंतप्रधान मोदींची गॅरंटी, गरिबांना पुढील 5 वर्ष रेशनचे अन्न मोफत मिळणार, फडणवीस.